हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर आपण बघूया गावाकडचा ब्लॉग. नवीन एक ब्लॉग घेऊन आली मी. तर खूप सारं काही वेगवेगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सो स्टे घेऊन. तर इथे ना दुपारची वेळ होती, चिकू आणि श्रावणी शाळेतून आले होते आणि इथे शिव, चिकू आणि श्रावणीची चालू होती मस्ती. गावाकडं जर गेलं ना तर शिवला फक्त हेच पाहिजे असतं मस्ती करायला. चिकू दादा काही कमी होता तर शिव पण बिचारा श्रावणी दिदीला मारत होता. तर यांचा असा काही धिंगाणा सुरू होता. तर बघा त्यांचा धिंगाणा, ते कसे धिंगाणा घालताय. तर खरंच यार छान, जेव्हा छोटा असतो तेव्हाचे दिवस खूप छान असते, मजा मस्ती वगैरे असती. एकदा मोठं झाल्यावरती असं काहीच गोष्टी नसतात. तर तुम्हाला बॅक साईडने आवाज येत असेल तर मी मेडिकलमध्ये व्हिडिओ बनवत असल्यामुळे, म्हणजे व्हॉइस ओव्हर करत असल्यामुळे तुम्हाला रोडच्या जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांचा वगैरे आवाज येईल, सो ॲडजस्ट करून घ्या. तर म्हणतात ना माणसाला गावाकडचं कुत्रंसुद्धा अप्रूप असतं, तर तसाच काही भाग आहे. हे आहे आमचा डॉगी, याची सुरू होती इथे मस्ती. त्याला मी बोलवत होते बट तो काही यायला यायला तयार नव्हता. तो मला बघून घाबरून गेला. सो कुणीतरी मला घाबरलं, त्याचं मला छान वाटतंय. तर हा होता काऊ दादा. आता गावाकडे गेलं म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टी येतातच. सर्वांनी कावळा कुत्रं वगैरे बघितलेला असेल, बट वाटलं मला करावं कॅप्चर, सो मी केलं. तर आता माहीत आहे या ब्लॉगमध्ये ना कुठलाच म्हणजे काही असं सारखा ब्लॉग होणार नाही आहे, प्रत्येक गोष्ट वेगवेगळी आहे, सो ॲडजस्ट करून घ्यावा. तर हे बघा आमच्या रानातली केळी आहे, ज्याला आपण रानमेवासुद्धा म्हणू शकतो. तर खूप छान अशा केळी आहे. नंबर वन जो माल म्हणतो ना तर तो आहे. खूप छान केळी आहे, पण आपलं नशीब पाहिजे तसा भाव भेटला नाही. आपल्याकडं जेव्हा असतं तेव्हा त्याला भाव भेटत नसतो, हे रिअल आहे. आणि हे पहिल्यापासून आमच्यासोबत होत आलं आहे. जेव्हा आमच्या घरी कलिंगड असायचे, ह्या गोष्टी असायच्या, तर त्याला आमच्या नि आमच्या मार्केटला येऊपर्यंत त्याला खूप चांगला रेट असायचा. आमच्याकडं आलं की तो नसायचा. नंतर हा होता चिकू. आता गावाकडं गेल्यावरती खूप छान असा रानमेवा असतो, घरच्या गोष्टी असतात, तर एन्जॉय केला आम्ही खूप. शिवनेसुद्धा खूप छान असे फ्रूट्स एन्जॉय केले. त्यानंतर आलं ते सीताफळ. आता ह्या सर्व गोष्टी ना घरच्या आणि घरच्या झाडांच्या आहे, सो मला कॅप्चर करून तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं, सो मी केल्या. त्यानंतर इथे शिवचं चालू होतं पप्पांना की मला चॉकी घ्यायची आहे, मला घेऊन तुम्ही चला. त्याला दुकानात जायचं होतं, त्यासाठी पप्पाला मस्का लावायचं काम सुरू होतं. गाडीवरून तर आम्हाला बिलकुल उतरायचंच नव्हतं आणि खूप त्याला सवय झाली होती गाडीवरती फिरण्याची.
पप्पाला सांगत होता तुम्ही बसा आणि गाडी सुरू करून मला घेऊन चला. तर त्याला हे चॉकलेट वगैरे हे त्या गोष्टी पप्पांनी खूप सारी सवय लावली होती. आता तो मला पुण्याला जाऊन त्रास देणार होता हे नक्की होतं आणि ते तसं होतंच. तो तिथे खूप लाडवलेला असतो आणि येऊन मला इथे त्रास देतो. त्यानंतर त्यांनी पप्पांना जेव्हा निघायला लावलं तेव्हाच राहिला तो. ते दोघे जणे गेले चॉकलेट घ्यायला. आणि हे बघा तिकडे काय आहे माहीत नाही, लोक डायरेक्टली जिवंत वासरे असे ना सोडून देतात. ह्या बिचाऱ्या वासराला ना कुत्रेसुद्धा चावत होते, पण इथं शेजारचे एक मामा होते तर ते त्याला घेऊन चालले होते. तर हे जे मेल वासरू असतं ना ते होतं. तर लोक ना फिमेल वासरांना ठेवतात आणि मेल वासरांना सोडून देतात, असं का करता माहीत नाही. बिचाऱ्याला चारासुद्धा खाता येत नव्हता, दुधावरचं वासरू होतं. बट काय त्यांना काय वाटलं, किती पाप करतात लोकांना. तर मम्मीकडे ना खूप छान असे फुलझाडे आहे. मम्मीला खूप फुलझाडांचं क्रेज म्हणू शकतो आपण ते आहे. ती कुठेही गेली की ते कलेक्ट करत असती आणि छान असे तिच्याकडे फुलझाडे येतात सुद्धा. तर त्यातलंच एक हे फूल. त्यानंतर आम्ही छोटे होतो ना तेव्हा हे सदाफुलीचं फुल असं घेऊन ना असं छान असं हातावरती फिरवायचं. बघा किती छान फुल आहे गुलाबाचं. त्यानंतर होतं आज तुळशीचं लग्न, त्याच्यासाठी चांदू मामा सुद्धा आले होते. तर तुळशीच्या लग्नाचीच तयारी सुरू होती. पण एकदा तुम्ही हे बघा किती छान असा पौर्णिमेच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. खूप छान असा तो चंद्र दिसत होता. आणि येथे आपले मेकअप आर्टिस्ट जे होते ते तुळशीताईच्या लग्नाची तयारी करत होत्या ह्या दोघी जणी, श्रावणी आणि प्रणाली दिदी. तर यांचं दोघींचं सुरू होतं छान अशी साडी वगैरे नेसवायचं. तर आम्ही सर्व जमलो होतो तुळशीताईच्या लग्नासाठी आणि माझं चालू होतं व्हिडिओ काढायचं काम आणि यांचं सुरू होतं मेकअप करायचं काम. सो आम्ही सर्वांनी अशी कामे वाटून घेतली. आता माझं काही ते काम नव्हतं, बट व्हिडिओ काढायचं हे माझं काम होतं महत्त्वाचं. त्यानंतर तुळशीताईला छान अशी साडी घातली आणि रेडी केलं होतं लग्नासाठी. आणि येथे सुरू होती तीच तयारी.
सावधान चिंतामणित कुलस्वामी.
अगोदर हळदी लावून घेतलेली. आता येथे ना अगोदर हळदी लावून घेतली.
आता श्रावणीने घेतली होती हळद लावण्यासाठी. आणि बघा तुळशीताईच्या लग्नासाठी म्हणजे हळदीसाठी कोइन्सिडंटली माझा ड्रेस पण होता येल्लो कलरचा. सो इथे मी पण घेतली होती हळदी लावून. तुम्ही पण तुळशीचं लग्न लावलं का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर आल्या होत्या वहिनी. आणि आता इथे सुरू होती अक्षदा वाटप. आणि आता बघा नारायण तात्या कसे मंगलाष्टक म्हणतील.
रामे रांजन संस्कृतं गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल
पप्पाला वाकडी घातली पाहिलं सदा मंगलम सावधान.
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 हा शिव
मोठे म्हणे
गंगा सिंधु सरस्वती सुरनदी ख्याता
उलट्या हातानं टाकू नको टाकू, खालूनच पाहते तो.
वया उलटा का अक्षरा
गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल सावधान.
तो पाच आता मला लागत टोप लागत सदा मंगलम शिवमंगल सावधान. टोपी काय
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वन्तरीश्च चंद्रमा गावो काम दुधा सुरेश्वर
खाल्लं नसतं तर एका ठिकाणी जाते. नाही मग काय ते काय लागलं बरोबर पाच मंगल तो आवाज आहे नाही
हा
शुभमंगल
तर.
सावधान.
सावधान,
राजा भीमक रुक्मिणी
स्वामीना
मोनिया चिंता करी ही कन्या सगुना वरा नृपवरा कवनासी म्या देईजे त्यासी.
कन्या बघितलं तुला कन्या, मला कन्या आहे.
टाईट धरा. आणि बघा शिवसुद्धा अक्षदा टाकत आहे. तर असाच अशा प्रकारे आम्ही पार पाडलं तुळशीताईचं लग्न. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर please do like, share and subscribe. तुम्ही आणखीन पण जर आपल्या पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला छान छान असे ब्लॉग बघायला भेटतील. तर असाच एंड करूया आपण छान अशा मंगुताई आणि त्याच्या बेबीसोबत. सो भेटूया अशाच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. Thanks for watching.